सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे साठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या दोन्ही चॅनलला भेट द्यावी. मयुरीचे टाके आता हळूहळू विरघळत होते, तरीही चालताना तिला त्रास व्हायचा आणि ती थोडं तिरकं तिरकं चालायची. तिला सोसल असं पाऊल टाकायची आणि तिला असं चालताना बघून अर्जुन हसून म्हणाला, मयू अशी का गं आऊट गेलेल्या सायकलच्या चाकासारखी चालत आहेस तू, वाकडं वाकडं. आणि ती हसून म्हणाली, गप्प बसा, बाईच्या जन्माला या मग कळेल तुम्हाला, नाहीतर बायकांसारख्या खूप चौकशा करायची सवयच आहे की तुम्हाला, आणि मग कळेल असं का होतं ते. अर्जुन म्हणाला, हो गं, कळतंय मला सगळं. अजून टाके दुखत आहेत का? ती म्हणाली, हो ना, तसे विरघळले आहेत थोडेफार, पण एक दोन राहिले आहेत अजून. तो म्हणाला, मी बघू का? त्याशिवाय मला चैन नाही पडणार. ती म्हणाली, नको अहो, ब्लडिंग होते फारच, तुम्हाला कसं दाखवू मी? तो तिचा हात हातात घेऊन म्हणाला, मला तुझा त्रास समजतो गो, पण मी मनात असूनही तुझा त्रास कमी नाही करू शकत, याचंच वाईट वाटतंय मला. पण मयू, मी ना तुला अजिबात एक डझन वेळा त्रास देणार नाही, आपण हाफ डझनवर थांबूया. आणि तिने डोळे मोठे केले आणि म्हणाली, अर्जुनराव हाफ डझन बायका आणा आणि काय पिलावळ जन्माला घालायची तेवढी घाला, सगळ्या खेळांच्या सगळ्या टीम तयार करा, पण मला सोडा आता बास. ए मयू, असं काय गं? बरं पाव डझन तरी, तीन बाळं, ओके? ती म्हणाली, नाही, एकुलता एकच बास. अर्जुन म्हणाला, अगं एकाला दोघं तरी असू दे. ती म्हणाली, नाही नाही. तो म्हणाला, अगं मयू एकच कसं गं, त्यानं आपल्याला नाही सांभाळलं तर ऑप्शनसाठी तरी असू दे नाही अजून एक. ती म्हणाली, अर्जुनराव कोणाची अपेक्षा करायची नाही, आपण दोघे आहोत ना एकमेकांसाठी, मग बास. आणि हे तरी मोठं होऊ द्या, मग पुढचा विचार करू. इतक्यात सासूबाई आल्या आणि तो विषय तिथेच थांबला. मग ती आंघोळीला निघाली. तिने पोटाला घट्ट बांधलेली ओढणी सोडली आणि गेली. मग पुन्हा परत आली. आता मयुरीने तिच्या पोटाला पुन्हा ओढणीने घट्ट आवळलं होतं. अर्जुन म्हणाला, मयू असं का गं बांधून ठेवलंय पोटाला? अर्जुनरावांचा स्वभाव म्हणजे फार चौकस, त्याला प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायचीच असते, नुसत्या चौकशा दुसरं काय. आणि मग मित्रांमध्ये जाऊन फुशारक्या मारायला मोकळे की मला सगळ्यातलं सगळं कळतं असं म्हणून. मग मयुरी म्हणाली, बाळ पोटात होतं तेव्हा पोट फुगलं होतं ना, मग आता ते तुम्ही म्हणता तसं हवा गेलेल्या फुग्यासारखं झालंय आणि पोटाचा वात्या वाढतो ना. आता पोट नाही बांधलं तर काही दिवसांनी तसंच गरोदर असल्यासारखं पोट फुगलेलं दिसतं, कायम गरोदर असल्यासारखं वाटतं. आणि अर्जुनराव म्हणाले, मग एक काम कर, एक अख्खी साडीच गुंडाळ किंवा हे ब्लँकेटसुद्धा गुंडाळून घे आणि घट्ट पोट बांध. मला अजिबात तू पोट सुटलेली चालणार नाहीस. ज्युनियर पोटात होता म्हणून ठीक होतं, पण आता तू स्लिम ट्रीम दिसली पाहिजेस, अगदी मॉडेलसारखी.
जरासुद्धा पोट दिसता कामा नये तुला. आणि ती म्हणाली, आणि जर दिसलं तर काय कराल? अर्जुनराव म्हणाले, नको ना गं मयू, तू सडपातळ दिसायचं, अगदी चवळीच्या शेंगेसारखं. आणि तू नकोच ऐकू माझं, मग माझं मन दुसऱ्या मुलींवर गेलं तर विचारू नकोस मला पुन्हा. ती म्हणाली, खरंच असं कराल तुम्ही? तो म्हणाला, मग तुम्ही सांगतो तसं राहा, मग कशाला बघतोय मी इतरांकडे? जर माझ्या ताटात चांगलं जेवण असेल तर मी का बघू दुसरीकडे? त्यासाठी तुलाच बघून माझ्या तोंडाला पुन्हा पाणी सुटावं असं राहायचं, अप टू डेट. त्यांचं असं बोलणं चालू होतं. तिनं बोलत बोलत साडी घातली. मग तिच्या नाश्त्याचा टाईम झाला. त्यानं तिला डिंकाचे लाडू भरवायला सुरुवात केली. ती म्हणाली, अहो खाईन मी, मला हात आहेत. तो म्हणाला, हो का, मला तर माहीतच नव्हतं. मी तर माझी बायको मुकी लंगडी बहिरी समजत होतो. आता खा की गुपचूप, करतोय ना मी तुझे लाड, तर घे करून. आमचे तर कोणी असे लाडच करत नाही. ती खात खात म्हणाली, तुम्ही असे किती दिवस फॅक्टरी सोडून इथे थांबणार आहात? तिकडे पण लक्ष द्या जरा. तो म्हणाला, तू का टेन्शन घेतलं आहे उगीचच? अगं मी नसलो तरी सगळे एका सरळ रेषेत काम करतात. सारखं सारखं त्यांच्या मागं मालकासारखं उभं राहायचं नसतं. जरा विश्वास टाकायचा आणि रिलॅक्स राहायचं. तुला सांगितलं ना, सचिन आहे तिकडे, तो सगळं पाहतोय, मला काळजी नाही. आणि आज जाणारच आहे मी. आणि आता ती सुद्धा त्याला डिंकाचा लाडू भरवत होती. त्यांना तर सवयच होती. दोघांनीही एक एक घास वाटून खायची. इतक्यात आई आली आणि म्हणाली, मयुरी नक्की कुणाचं बाळंतपण झालं आहे कळेल का? आणि सासूबाईच्या या नरम विनोदाने तिघेही हसायला लागले. मग अर्जुन म्हणाला, मयू येतो ग. ती म्हणाली, लवकर या हा अर्जुनराव, त्याला आता तुमची सवय झाली आहे, रडायला लागला की ऐकणार नाही आमचं कुणाचंच. तो म्हणाला, मयू एवढा मोठा नवरा नुसती डोळ्यांच्या इशाऱ्यावर नाचवतेस आणि हे नऊ दहा दिवसांचं बाळ तुला ऐकत नाही होय? ती हसली आणि म्हणाली, अर्जुनराव गप्प बसा आणि व्यवस्थित जा. मग अर्जुन गेला आणि मयुरीचे त्याला फोन सुरू झाले, सुखरूप पोहोचलात का म्हणून. ते आईनं पाहिलं आणि म्हणाली, मयुरी नवऱ्यावर तुझा जीव आहे ते कळलं, पण आता बाळाचा पण विचार कर. सतत नवरा नवरा करत राहिलीस तर बाळावर जीव कसा बसेल तुझा? आणि दूध कमी पडतं बरं का बाळासाठी. मयुरी म्हणाली, आई मी यांना सांगितलं होतं हे असंच, तर काय म्हणाले माहीत आहे का? आई म्हणाली, काय म्हणाले? मग मयुरी म्हणाली की अगं आई ते म्हणाले की मी दोन म्हशी आणीन दुभत्या, पण बाळाला दूध कमी पडू देणार नाही आणि बायकोला जीव लावणं कमी करणार नाही. आणि आता आईसुद्धा हसली. मग आज खूप दिवसांनी अर्जुन फॅक्टरीमध्ये आला होता.
सगळ्यांनी त्याला बाबा झाला म्हणून, मुलगा झाला म्हणून अभिनंदन केलं. जातानाच त्याने भरपूर पेढे नेले होते सगळ्यांना वाटण्यासाठी, कारण सगळे अभिनंदन करणार आणि आपण फक्त रिकामे हात हलवत शुभेच्छा घेत बसायचं हे त्याला पटत नव्हतं. कारण अर्जुनला नेहमी द्यायला आवडतं, घ्यायला नाही. आणि सचिननं त्याच्यासमोर सगळं बाड बिस्तर मांडला दहा बारा दिवसांचा. सहीसाठी फाईल ठेवल्या. मग त्यानं सगळी पेंडिंग कामं पाहिली आणि सगळ्या फाईल चाळू लागल्या. आणि हसून सचिनला म्हणाला, सचिन छान सांभाळला आहेस बरं का तू ऑफिस, पण मला तर वाटलं. आणि असं म्हणून तो थांबला. सचिन म्हणाला, काय वाटलं तुला? अर्जुन हसून म्हणाला, अरे बाजीगर पिक्चरमधल्यासारखं विश्वास टाकलेल्या मित्रानं मित्राला फसवून त्याची कंपनी नावावर करून घेतली, असं वगैरे करतोस की काय तू, असंच मला वाटलं होतं. आणि सचिन हसायला लागला. काय यार तू पण, मी इतका हुशार असतो तर असं नोकरी केली असती का? स्वतःची कंपनी काढून त्याचा मालक नसतो का झालो? सचिन असं म्हणाला. आणि त्यावर अर्जुन त्याला म्हणाला, होशील तू सुद्धा एखाद्या फॅक्टरीचा मालक नक्की होशील. फक्त तुझं हे स्वप्न आहे ना, ते बघायचं कधीच तू सोडू नकोस. तू तुझ्या स्वप्नांचा पाठलाग कर आणि मेहनत घे. मग सचिन म्हणाला, अर्जुन, लता म्हणत होती की तिला सुद्धा बाळ बघायला यायचं आहे. अर्जुन म्हणाला, मग या की, काय प्रॉब्लेम आहे? सचिन म्हणाला, यार तिला टू व्हीलरवर प्रवास शक्य नाही होणार इतक्या लांबचा. अर्जुन म्हणाला, तुला तुझ्या ड्रायव्हिंगवर कॉन्फिडन्स नाही का? तुला आठवतं ना मी नऊ महिने पूर्ण झाले तरी मयूला टू व्हीलरवर घेऊन फिरत होतो. सचिन म्हणाला, तू तू आहेस रे, सगळ्यांनाच तुझ्यासारखं जमेल असं नसतं. इथे मुळात मलाच भीती वाटते, काय झालं बिलं तर? नको बाबा, रिस्क नको. त्यामुळे काय करावं सांग. अर्जुन म्हणाला, घाबरट कुठला, तू रिस्क घेतल्याशिवाय का तुझी बायको गरोदर राहिली? प्रत्येक गोष्टीत रिस्क असतेच, क्योंकि डर के आगे जीत है, कळलं? मुळात लग्न हीच सगळ्यात मोठी रिस्क आहे, हो की नाही? बायको कशी मिळते, तिचा स्वभाव कसा असेल, ती प्रेम प्रेम करेल की नाही, घरच्यांना कसं वागवेल, सांग बरं किती मोठी रिस्क आहे. ती चांगली लागली तर आयुष्य सुंदर आहे, नाहीतर जन्मभर परवड. आणि हे ऐकून सचिन हसला आणि म्हणाला, हे बाकी तुझं खरं आहे, पण अर्जुन बाळाचा मामला आहे ना, तीच घाबरते गाडीवर बसायला, नको म्हणते. मग अर्जुन म्हणाला, बरं ठीक आहे, तू ना आज फोर व्हीलर घेऊन घरी जा, मी टू व्हीलरने मयुरीकडे जातो आणि या दोघं. मग संध्याकाळी सचिन फोर व्हीलर घेऊन गेला. आणि दुसऱ्या दिवशी लता आणि सचिन दोघंही मयुरी पाह मयुरीला पाहायला तिच्या घरी आले. लताला सुद्धा आता चौथा महिना लागला होता. तिचंही अंग भरलेलं होतं, तब्येत सुधारत होती, गाल वर आले होते, छान दिसत होती ती सुद्धा. गरोदरपणाचं तेज चढलं होतं तिच्या अंगावर.
अर्जुननेच त्या दोघांनाही पाणी दिलं. आता सासूबाईंच्या हाताखाली जावई होते लहान मुलांसारखं काम करायला, कारण मयुरीच्या आईचा दिवस बाळ आणि बाळंतणीचं करण्यात जायचा. मग सचिन म्हणाला, एक फोटो काढूया का बाळासोबत, म्हणजे मला स्टेटसला ठेवता येईल. अर्जुन म्हणाला, घे की, त्यात काय परवानगी घेण्यासारखं, आपलंच बाळ आहे. मग सचिन बाळाचे फोटो काढू लागला. खूप छान दिसत होतं ते बाळ, अगदी राजबिंड, गोंडस, गुटगुटीत. वाटत नव्हतं की ते दहा बारा दिवसाचं आहे, इतकं अंगानं गुटगुटीत होतं. आणि इतक्यात सासूबाई आल्या आणि म्हणाल्या, अहो आत्ताच बाळाचे फोटो नका व्हायरल करू, फोटो नका काढू, नाहीतर बाळाला दृष्ट लागेल, त्याला बाळसं येणार नाही. तसा पुन्हा सचिनचा चेहरा पडला आणि फोटो कॅन्सल केला. सचिन हळूच अर्जुनला म्हणाला, हे असं खरं असतं का अर्जुन? अर्जुन म्हणाला, तू थांब जरा, थांब, नंतर काढू आपण फोटो, बाळ काय लोकाचं नाही, आपलंच आहे. आणि सासूबाई गेल्या की अर्जुनने बाळासोबत फोटो काढला. त्याला काय होतंय तेव्हा असं म्हणून भरपूर फोटो काढले त्याचे. आता मयुरीसुद्धा त्याला अडवू शकत नव्हती. मग लताने सुद्धा त्याला मांडीवर घेतलं. तिला तर फारच आवडला तो लोण्याचा गोळा, मऊ मऊ. आणि ती म्हणाली, ताई अहो सगळ्याजणी किती उत्सुक आहेत ही बातमी कळाल्यापासून बाळ पाहायला. बाळ जन्माला आलं तेव्हापासून त्याला पाहण्यासाठी सगळ्यांना खूप आतुरता लागली आहे. मी आपल्या ग्रुपवर टाकू का फोटो? आणि अर्जुनच म्हणाला, अगं विचारतेस काय, टाक खुशाल, हे असलं दृष्ट वगैरे काही नसतं. मग ते दोघेही घरी गेले. सचिनने तो फोटो स्टेटसला ठेवला. Congratulation Arjun for new family member असं कॅप्शन दिलं खाली. आणि सगळ्यांनी त्यांचं स्टेटस पाहिलं. सगळ्यांना अर्जुनचं बाळ खूप आवडलं. या पाच रॉयल मेंबर्सकडे तर त्याचा फोटो व्हायरल झालाच, पण सचिनच्या नातेवाईक, त्याच्या जवळचे सगळे फ्रेंड्स, जे अर्जुनचे सुद्धा फ्रेंड होते, या सगळ्यांमध्ये फोटो व्हायरल झाला आणि सगळ्यांनी अर्जुनचं अभिनंदन करायला सुरुवात केली. बाळ खरंच खूप क्यूट होतं, एकदम राजबिंड. आता हे अजून सासूबाईंना माहीत नव्हतं. आणि आता त्या रात्री बाळ अजिबात झोपलं नाही. ते खूप रडायला लागलं. तो दररोज रात्री जागा असायचा आणि दिवसा झोपायचा, पण अजिबात रडत नसायचा. लाईटकडे एकटक बघत राहायचा, खेळायचा. पण आज ते खूप रडत होतं. मयुरीला तर काहीच कळत नव्हतं की ते काय इतकं रडतंय. अर्जुनसुद्धा त्याला घेऊन, समजावून, खेळवून थकला. मयुरी सारखी त्याला दूध प्यायला द्यायची, छातीला लावायची, पण ते तोंडच लावत नव्हतं तिच्या छातीला. ते इतकं लहान होतं की रडून रडून त्याचा दम भरायचा, धाप लागायची. मग थोडं थांबून पुन्हा तो रडायचा. तो रडतोय हे पाहून आता तर मयुरीसुद्धा रडायला लागली. अर्जुन तिला समजावत होता. मग तो म्हणाला, चला आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. पण बाहेर पाऊस आणि फोर व्हीलर तर सचिनकडे, आता काय करणार. आज पहिल्यांदा अर्जुनसुद्धा रडकुंडीला आला होता. आणि सासूबाई म्हणाल्या, बघा म्हणत होते की नाही मी, दृष्ट लागते म्हणून नका काढू बाळाचे फोटो, कोणाची नजर कशी असते आपल्याला माहीत आहे का? पण माझं कोणीच ऐकत नाहीत. जरा म्हणून गांभीर्याने घ्यायचं नाही. किती ते लहान बाळ, ते काय मोठं आहे का सगळीकडे त्याला मिरवायला.
आणि आता अर्जुन शांत बसला. त्याला राग आला थोडा त्यांचा, कारण त्या उगीचच कारण माहीत नसताना खापर फोडत आहेत असं त्याला वाटलं. हे दृष्ट वगैरे खरंच असतं हे त्याला पटत नव्हतं. मग सासूबाईंनी मीठ मोहरीने बाळाची दृष्ट काढली. आल्या गेल्याची, रांडामेल्यांची, भूताखेतांची, नकट्या बाळाची, येण्या जाणाऱ्यांची असं काही बाई म्हणून त्यांनी त्याची दृष्ट काढली. आणि काय आश्चर्य, ते बाळ लगेच रडायचं थांबलं आणि मुठी चोखू लागलं. मयुरीने त्याला छातीशी लावला आणि दूध पिऊन शांत झोपलं आणि सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. मयुरी वैतागून म्हणाली, आधी ते फोटो डिलीट डिलीट करायला सांगा. आता अर्जुनने सचिनला स्टेटसचे फोटो डिलीट करायला लावले. सचिनने सुद्धा ते लगेच डिलीट केले. आणि अर्जुन तोंड पाडून म्हणाला, मयू अगं हे असं पण असतं का गं? हे दृष्टीची भानगड मला अजूनही नाही समजली. ती म्हणाली, असंच असतं ते. अहो सुंदर गुटगुटीत बाळं दिसली की त्यांना लागते नजर कुणाचीही, म्हणजे वाईट दृष्टीने नाही पाहिलं तरीसुद्धा. म्हणून मोठ्या माणसांचं ऐकायचं असतं. तो म्हणाला, पण मला कशी ग कोणाची नजर नाही लागत, मला पण बघतात की मुली एकटक. मी नाही का तुला सुंदर गुटगुटीत आहे असं वाटत? आणि तू कधी माझी दृष्ट पण नाही काढली. आणि तिनं आईला हाक मारली, आई अगं यांची पण दृष्ट काढ ग. तसे अर्जुनराव खूप घाबरून म्हणाले, ए तुझ्या आईला का बोलावलं? ती म्हणाली, का काढू दे ना तुमची दृष्ट. तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, मग त्यासाठी आई कशाला पाहिजे, आणि मीठ मोहरी सुद्धा नको, दुसऱ्या मार्गाने सुद्धा दृष्ट काढू शकतेस तू माझी. असं म्हणून तिच्या खूप जवळ गेले. आणि इतक्यात आई आली आणि म्हणाली, काय ग का हाक मारली? आणि अर्जुनराव गोरे मोरे होऊन दूर पळाले.